राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Mangur इथं सन्मती एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या भैरवनाथ हायस्कूलमधील 1991-92 सालच्या दहावीतील विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा अर्थात गेट टुगेदर कार्यक्रम रानवारा रिसॉर्ट, केरली, कोल्हापूर इथं नुकताच पार पडला. शालेय जीवनातील आठवणी जाग्या करण्यासाठी 32 वर्षांनी सर्व विद्यार्थी एकत्र आल्यानं जुन्या आठवणींना नवा उजाळा मिळाला. करवीर निवासिनी श्री क्षेत्र अंबाबाईचं दर्शन घेऊन कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर रिसॉर्टवर विद्यार्थ्यांची मनोगत ओळख, एकमेकांना टोपी घालणं, फॅशन शो, बलून्स जोडी गेम, संगीत खुर्ची, बायको कायको यांसारखे मनोरंजनात्मक खेळ खेळण्यात आले. दरम्यान वॉटर पार्कचाही आनंद लुटण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहासिनी बसन्नावर यांनी केल्यानं कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते विद्यार्थिनींचा तसंच गेट टुगेदर यशस्वी करण्यास मोलाचं सहकार्य केल्याबद्दल प्रमोद आणि अशोक पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री क्षेत्र ज्योतिबाचं दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता रमेश जाधव यांनी केले. आभार अभिनंदन आडके यांनी मानले. स्नेहमेळात जुबेदा नदाफ, रेहाना मुल्ला, सुनीता कोळी, विजयश्री करडे, अश्विनी चौगुले, गीता सोलापुरे, निर्मला चिंचवाडे यांच्यासह दीपक पाटील, अभिनंदन आडके, संजय सुतार, शशिकांत कांबळे, संभाजी सूर्यवंशी, बाहुबली पाटील, खंडू कमते, रमेश जाधव, राजेंद्र बिराज, राजेंद्र कमते, राजेंद्र जाधव, राजकुमार कुराडे, अशोक पाटील, सुनील मिरजे, संजय सूर्यवंशी, विजय जाधव, विजय बन्ने, विजय माळगे, प्रवीण पाटील, अरुण कोरवी, प्रमोद पाटील हे विद्यार्थी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.